नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तिळाची कापणीला सुरुवात केलेली आहे आणि तीळ कापणीचं आपण उधळ दिलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आणि तीळ पिकाची हार्वेस्टिंग कशा पद्धतीने करायला पाहिजे याच्याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बरेच शेतकऱ्यांना तिळाची हार्वेस्टिंग कशा पद्धतीने करायला पाहिजे किंवा तीळ हार्वेस्टिंग कशा पद्धतीने होते हे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही. त्याच्यामुळं आजचा संपूर्ण व्हिडिओ एकदम बारीक गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी तीळ कापून घेतलेला आहे आणि तिळाच्या आपण कापल्यानंतर मजूर या ठिकाणी पेंड्या बांधणी पेंड्या बांधत आहेत. तर पेंडी बांधण्यासाठी आपण सुतळीचा वापर केलेला आहे. बरेच शेतकरी किंवा महिला ही त्याच तिळाचा वापर करतात, म्हणजे जे तीळ आपण आहे त्या तिळाने पेंडी बांधत असतात. तर दोन वेगवेगळ्या पद्धती असतात पेंडी बांधण्याच्या. तर काही महिलांनी सुतळीने बांधलेले आहेत आणि काही महिलांनी त्या तिळाच्या काड्यानं हे पेंडी बांधलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे तिळाच्या संपूर्ण पेंड्या हे बांधून घ्यायचे आहेत, कारण की समोर चालून आपल्याला तीळ पेंड ती तीळ पिकाच्या पेंड्या जर बांधल्या तर समोर चालून आपल्याला संपूर्ण जे समोरचं काम आहे ते आपल्याला सोप्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करता येते. त्यानंतर संपूर्ण आपण जे पेंड्या बांधल्या होत्या ते संपूर्ण एका ठिकाणी गोळा केलेले आहेत आणि या ठिकाणी आपण एक थप्पी लावलेली आहेत म्हणजे तिळाची. तर याचे हे लावण्याचं कारण म्हणजे याला आपण एक दिवस असंच ठेवणार आहे आणि यातलं जे संपूर्ण मॉइश्चर आहे म्हणजेच यातलं जे ओलावा आहे ते एका दिवसामध्ये थोडंफार कमी होणार आहे. साधारण वीस ते तीस टक्के यातला ओलावा संपूर्ण कमी होणार आहे. आणि हे जे ओलावा कमी झाला तर त्या ओलाव्याला आपण पुन्हा उन्हाला याला आपण उभं करणार आहेत. म्हणजे ते कशा पद्धतीने उभं करायचं याचासुद्धा संपूर्ण माहिती आपण समोर बघणारच आहोत. तर हे जे पेंड्या बांधलेल्या आहेत याला आपण दोन दिवस ठेवणार आहे. तिळाच्या सर्व पेंड्या एका ठिकाणी जमा केलेल्या आहेत. असे एकूण तीन ढिगं या ठिकाणी आपण केलेले आहेत. एक या ठिकाणी आहे, एक त्या ठिकाणी आहे आणि एक त्या ठिकाणी आहे. तीन ढिगं अशा पद्धतीने करायचं आणि त्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती या पद्धतीने करायचं आहे. ते म्हणजे आपण काय केलेलं आहे बघा, बघू शकता आता खाली ही गोणा आतरलेला आहे, कारण की हे जे ते तीळ पडणार आहे ते संपूर्ण या गोण्यावर खाली पडणार आहे. आणि आपण याला जुगाड म्हणजे या ठिकाणी लाकूड रवून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण तार बांधलेला आहे, दुहेरी करून तार बांधलेला आहे आणि या ताराला आपण उभ्या करून पेंड्या अशा ठेवलेल्या आहेत. हे उभं करण्याचं कारण म्हणजे हे जे तीळ आहे हे लवकर वाळण्यासाठी आणि लवकर वाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काम करते हे, कारण की एक एकावर एक थप्पी जर लावली तर तीळ लवकर वाळत नाही. त्याच्यामुळे अशा जर पेंड्या केल्या आपण याला सूर्यप्रकाश हवा वगैरे लागते आणि हे लवकर वाळते. आणि याचं हे वाळल्यानंतर आता हे साधारण याला आपण दोन दिवस फक्त याला ठेवलेलं आहे. साधारण तीन ते चार दिवस याला जर आपण असं उन्हा उन्हामध्ये ठेवलं तर संपूर्ण बोंड्या जे आहे ऑटोमॅटिक अशा तडकतात. हे सुरुवातीला मिटून होत्या आणि हे अशा तडकलेल्या आहेत उन्हामुळे. आणि याला जेव्हा आपण हार्वेस्टिंग करतो म्हणजे समजून घ्या आता आता हे तीळ वाळलेलं आहे. म्हणजे हे काय करणार आपण, असं उलटं करणार. असं उलटं केल्यानंतर यातला जे तीळ आहे संपूर्ण खाली पडणार आहे, खाली पडणार असा तीळ. आणि हे तीळ जे आहे हे खाली पडलेलं तीळ, तर ते तीळ संपूर्ण गोळा करून त्याला चाळणी करावं लागते. त्यानंतर आता हे जे तीळ आहे त्याला चाळणी करून घ्यायचं आणि हे मग व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने याची हार्वेस्टिंग असते. बरेच जण म्हणतात की हार्वेस्टिंग कशा पद्धतीची असते. याला व्यवस्थित ह्या तिळात आणखी वाळा नाही, व्यवस्थित वाळल्यानंतर यातलं संपूर्ण जे आहे जे तीळ जे आहे संपूर्ण खाली यातला गळून पडणार आहे. तर अशा पद्धतीने याचं नियोजन करावं लागते. आणि दुसरी एक याची पद्धत असते की संपूर्ण तीळ असा खाली झोपून देणे. आणि याच्या पेंड्या बांधायचं महत्त्वाचं म्हणजे तीळ जे आहे म्हणजे <clears throat> खाली वरी होत नाही, म्हणजे जे काळे जे आहेत ते अवघड जात जाऊ नये यासाठी आपण हे पेंड्या बांधलेल्या आहेत. काही सुतळ्याने बांधल्या आणि जी जुन्या बाया होत्या त्यांनी याच तिळच्या काड्या आहेत त्यांनाच काही बाया महिला महिलांना हे असं बांधलेलं आहे. तर अशा पद्धतीने याची हार्वेस्टिंग वगैरे असते. असं जर उभे केलं तर तीळ लवकर वाळते आणि चाळणी करण्यासाठी म्हणजे उलटं करण्यासाठी सोपं जाते. यासाठी ही तीळ असा उभा करून ठेवावं लागते. तर अशा पद्धतीने आणि एका याला आपण साधारण दोनशे दोनशे पेंढ्या लावलेल्या आहेत एका लाईनला, दोनशे पेंढ्या, दोनशे दोनशे. तर अशा पद्धतीचं आहे. आणि याला उलटा असं केलं की असे संपूर्ण खाली पडते, परंतु परंतु आणखी वाळलं नाही व्यवस्थित. अशा पद्धतीने तिळाची हार्वेस्टिंग हे करावं लागते. शेवटचे फक्त कडक ऊन पाच सहा दिवस राहिले तर हे संपूर्ण होऊन जाते. असे तीन ढिगं लावलेले आहे आपण.